नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणुकांचे निकाल आता समोर येणार आहेत. याआधी राजकीय वर्तुळात मोठ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. काल आमदार रवी राणा यांनी पुन्हा उद्धव ठाकरे भाजपासोबत येतील असं विधान केलं होतं. तर दुसरीकडे आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या आमदाराने माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना फोन करून संपर्क साधल्याची माहिती मिळत आहे. लोकसभा निकालानंतर ठाकरे यांच्याकडे भेटीची वेळ मागितली असल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान आता यावर भाजपा आमदार प्रसाद लाड यांनी स्पष्टीकरण दिले असून हे वृत्त फेटाळून लावले आहे. लाड यांनी हे वृत्त खोटं असल्याचं म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या आमदाराने उद्धव ठाकरे यांना फोन केल्याचे वृत्त समोर आले आहे. ठाकरे यांच्याकडे उद्या सायंकाळी पाच वाजताची वेळ मागितल्याचे बोलले जात आहे. दरम्यान आता भाजपा आमदार प्रसाद लाड यांनी हे वृत्त खोटं असल्याचं सांगितलं आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी पुन्हा भाजपला साथ द्यावी का? आपलं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.